हॅलो नमस्कार, मी राहुल, आपलं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले पुण्यातल्या ज्या ठिकाणी राहत होते त्यांचा राहता वाडा किंवा त्यांचं राहतं घर पाहायला मिळेल. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले आयुष्यभर ज्या ठिकाणी राहिले त्यांचा वाडा पुण्यातील गंजपेठेत असून समता भूमी म्हणून सध्या हे ठिकाण ओळखले जाते. याच वाड्याच्या आतमध्ये सावित्रीबाई आणि महात्मा फुलेंचं एक स्मारक देखील आहे. त्यांचा इतिहास देखील इथे भिंतीवरती लावण्याचं काम केलेलं आहे. हीच ती जागा जिथे महात्मा फुले आणि सावित्रीबाई आयुष्यभर राहिले. हाच तो वाडा जिथून बहुजनांच्या पायातील जातीभेद आणि गुलामगिरीच्या बेड्या तोडण्यासाठी प्रयत्न झाले. जातीभेदाच्या भिंती पाडून टाकण्यासाठी, स्त्रिया आणि अस्पृश्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ज्यांनी पुण्यामध्ये मुलींची पहिली शाळा सुरू केली, बालविवाहाला विरोध केला, विधवांच्या पुनर्विवाहाचा क्रांतिकारी निर्णय घेतला, दलितांवर होणाऱ्या अन्यायाला ज्यांनी वाचा फोडली असे थोर समाजसुधारक, विचारवंत, लेखक महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचे वास्तव्य असलेला हा पुण्यातील गंजपेठेतील फुले वाडा. आज समस्त बहुजन समाज शिक्षणाच्या दारापर्यंत येऊन पोचलाय, सामाजिक प्रगती करू शकलाय, स्वाभिमानाने जगू शकलाय, याचं खूप मोठं श्रेय हे महात्मा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना जातं. आणि याच वाड्याच्या आतमध्ये क्रांतिज्योती सावित्री माई आणि महात्मा फुले यांचं स्मारक देखील आपल्याला पाहायला मिळते. आणि जे काही कार्य महात्मा फुलेंनी आयुष्यभर केलं, सावित्रीमाईंनी जे त्यांना साथ दिली, त्यातल्या ज्या काही महत्त्वाच्या घटना होत्या किंवा जे प्रसंग होते त्यांची शिल्प किंवा चित्र देखील या ठिकाणी भिंतींवरती लावण्याचं, एक जीवनपट लावण्याचं काम इथं केलेलं आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातल्या भिडेवाड्यामध्ये महात्मा फुले आणि सावित्रीमाईंनी मुलींची पहिली शाळा सुरू करण्याचं काम केलं होतं. आणि चूल आणि मूल एवढंच समाजव्यवस्थेच्या बंधनामध्ये अडकलेल्या स्त्रीला मुक्त करण्याचं काम, त्यांना शिक्षणाच्या माध्यमातून साक्षर करण्याचं काम आणि सक्षम करण्याचं काम देखील याच दाम्पत्यांनी केलं होतं. वाड्याच्या बरोबर समोरच क्रांतिसूर्य महात्मा फुले यांची समाधी आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी महात्मा फुलेंचं याच राहत्या वाड्यामध्ये निधन झाले. आपल्या शवास दहन करू नये तर मिठात घालून जमिनीत पुरावे अशी शेवटची इच्छा महात्मा फुलेंनी आपल्या मृत्यूपत्रात नमूद केली होती. पण सरकारी अधिकाऱ्यांनी परवानगी नाकारल्यामुळे नाईलाजाने त्यांच्या शवाचे दहन करावे लागले. त्यानंतर सावित्रीमाईंनी त्यांच्या अस्थी आणून या जागेवर ठेवल्या. सावित्रीमाईंनी उभारलेले हे तुळशी वृंदावन आणि बसवलेल्या पादुका हीच महात्मा फुले यांची समाधी आहे. इथे विसावल्या आहेत एका महान क्रांतिकारकाच्या अस्थी. या वाड्याला एकोणीसशे बहात्तर साली राज्य संरक्षित वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आले आहे. समाजातील काही वर्गाला जेव्हा शूद्र, अस्पृश्य म्हणून हिणवलं जात होतं, त्यांना फक्त गुलामाचा दर्जा दिला जात होता. सार्वजनिक पाणवठ्यावर पाणी भरण्यास मनाई होती. अशा लोकांसाठी महात्मा फुले आणि सावित्रीमाईंनी स्वतःच्या घरातील ही विहीर पाणी पिण्यासाठी खुली करून दिली. त्या काळी हा खरं तर खूप मोठा क्रांतिकारी निर्णय होता.
या सृष्टीवरती जन्माला तर प्रत्येकजण माणूस म्हणूनच आला, पण यातल्या काहींना माणूसपणाचा हक्कच नाकारण्यात आला होता. माणसाला माणूस म्हणून समतेनं जगता यावं, अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या समाजाचा उद्धार व्हावा, जातीभेद, अंधश्रद्धा आणि कर्मकांडांच्या विळख्यामधून ज्यांनी बाहेर पडावं यासाठी महात्मा फुले आणि सावित्रीबाईंनी याच ठिकाणावरून सामाजिक क्रांतीची मशाल हाती घेतली. भारतातील प्रौढ साक्षरता अभियान अठराशे चौपन्न साली याच वाड्यात सुरू झाले. विधवांच्या बाळंतपणाची सोय करणारे केंद्र आणि देशातील पहिला भारतीय माणसाने चालवलेला अनाथ आश्रम, बालहत्या प्रतिबंधक गृह इथे सुरू झाले. अठराशे त्र्याहत्तर साली याच ठिकाणी महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. क्रांतिसूर्य महात्मा फुले आणि सावित्रीबाईंच्या या घरामध्ये आजही त्यांच्या कार्याची आठवण म्हणून त्यांच्या काही पेंटिंग आणि त्यांचा समग्र इतिहास इथल्या प्रत्येक भिंतीवर आपल्याला वाचायला मिळतो. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.